निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ठिकाणी गेलेला आहे तुमचा, त्यांनी ते रिडिंग केलेले अडुसष्ट हजार रुपयाचं बिल त्या महिला इथं आलेली, मी तिला बोलून घेतो थोड्या वेळाने. अडुसष्ट हजार बिल माहिती तिने नेमकी काय वापरले तिच्या घरामध्ये एवढं? हा का कंपनी फॉल्ट आहे नेमकी? अडुसष्ट अडुसष्ट म्हणजे सहाशे रुपये अडुसष्ट रुपयाचं बिल का सहाशे ऐंशी रुपयाचं बिल त्या ठिकाणी दोन शून्य तुमच्याकडून वाढाव गेले ते त्या महिलेचं. आणि हे लाईट जे तुमचे येतात ना बाहेरूनच फोटो काढतात लांबून, कोणी काही दाब्यावर बसून, ते फोटो पहिले बंद करा आणि लोकांना जे योग्य रिडिंग आहे ते योग्य रिडिंग त्या ठिकाणी आणा. नाही तर मग मग त्या दिवशी शेतकरी म्हणले होते का आम्ही कोंडून घेऊ, कोंडून नाही मग आम्ही काहीतरी दुसऱ्या वेगळा उद्योग करायचो, पुन्हा ते भाऊला सोडायची बारी यायची. पठार भागाच्या पाणी प्रश्नासंदर्भात आता भाऊ लवकरच बैठक लावून पाणी प्रश्नाचा मुद्दा सोडतील, पण जर नदीला पाणी आलं आणि जर लाईटच नसली तर ते आम्हाला डोळ्यांनी पाणी पाहावं लागेल, फक्त नदीला पाणी चाललंय म्हणजे ते पाणी आमच्या शेतात आलं पाहिजे, नाही तर नुसतं आम्ही पाहायचो पाणी येतंय, पाणी आलं पाणी आलं, नदीला पाणीच नाही, इकडं आमच्या शेतात पाणी नाही. त्याच्यामुळं त्या नदीचे जे काही तुम्ही साहेब स्लॉट जे केलेले लाईट सोडायचे, काही लोकांना बारा बारा तास लाईट आणि काही लोकांना चारही तास लाईट नाही. त्याच्यामुळं तो जो काही तुम्ही कसा लोकांना
ऐका ना, ऐक हो राजे, तुला महत्व महत्वाचा प्रश्न आहे तो.
हा कारण का बरं का त्या ठिकाणी कव्हर होऊन जाईल.
तुम्ही बघा आमदार साहेब, तुम्ही.
आणि सगळ्याच गोष्टी काय आमदार निधी किंवा खासदार निधीतून नाही, त्या कर्जुल्याकडून तिकून जी लाईन येते ती लाईन पूर्ण बाऊपठार नांदूर खंदरमाळ तिकडला सगळा एरिया क्रॉस करून ती लाईन धुमलवाडीत पोचते. पण तीच लाईन जर त्या माऊली फाट्याच्या तिथून कुठं पाच पोल जर टाकले तर बायपास करून डायरेक्ट त्या धुमलवाडीत लाईन पोचल. आज साहेब म्हणजे ती लाईन दहा किलोमीटर क्रॉस करून धुमलवाडीत येते, ते लाईन पाच पोल जर टाकले तर त्या लोकांना तेवढा त्रास होणार नाही. म्हणून ते पाच पोल तुम्ही तुमच्या माध्यमातून कसे काय करायचे ते पाच पोल टाका. सगळ्याच याला आमदार निधी किंवा खासदार निधीची वाट पाहू नका, तुमच्या याच्यातून तो पर्याय करून ती धुमलवाडीची लाईन त्या ठिकाणी हे करा, लाईनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. त्याच्यामुळे त्यांनी ती लाईन बंद ठेवलेली ते चालून देणार नाही, हे त्या ठिकाणी एक सांगण्याची आमची भावना आहे. कारण का त्या दिवशी ते शेतकरी सगळे टाळे ठोकायला या ठिकाणी आले होते वीज बोर्डाला, पण टाळे ठोकले तरी आता तो टाळे ठोकून प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. त्याच्यामुळं भाऊंना या ठिकाणी बोलावले, तुम्ही सबस्टेशनच्या संदर्भात शेतकऱ्यांना भविष्यात कोणत्या अडचणी होणार नाही म्हणून तुम्ही एक रूपरेषा त्या ठिकाणी तयार करा. तुम्हाला तिकडून आलेली एकोणीसशे बहात्तर साली रोपाई सांगितली, एकोणीसशे बहात्तर सालापासून आलेल्या त्या तारा आहेत, जीर्ण झालेले आहे, कधी तुटत. भाऊ त्या दिवशी आमच्या बिरेवाडीच्या तिथं डोमाळे वस्तीवर एक माणूस अक्षरशः म्हणजे त्याच्या अंगावरती तार तुटली, ती झाडावर अटकली, त्या ठिकाणी त्याच्या दोन गाया एक्सप गाया मरल्या. त्या माणसाच्या अंगावर देव बोलव तर पडली नाही, ते झाड त्या ठिकाणी जळालं, गाया त्याच्या गेल्या. म्हणजे एवढी बेकार परिस्थिती त्या तारांची झालेली. त्या पहिल्या तारा तुमच्या माध्यमातून मंत्रालयीन पत्रव्यवहार करून तुम्ही त्या तारा लवकर बदला. आणि हा आणि साहेब तांत्रिक बाबी एवढ्या आम्हाला सगळ्या समजणार नाही, पण तुम्ही त्या भाऊंना व्यवस्थित हे करून त्या पाठपुरावा कसा करायचा त्यासाठी तुम्ही हे राहा. आणि आमचं ना नांदूरचं सबस्टेशन आहे भाऊ, त्या ठिकाणी सगळी जागा वगैरे तयार केली, त्यांचे सरपंच इथं सुपेकर जयवंत दादा या ठिकाणी आलेले, ते सबस्टेशनचं कसं साहेब लवकरात लवकर चालू होईल, कारण का ते जर सबस्टेशन चालू झालं तर तिकडला खैरदारा वगैरे तिकडला जो परिसर आहे नांदूर खंदरमाळ भाऊपठार.
मी आपल्या सर्वांच्या वतीने खताळ साहेबांचं मनपूर्वक साकूर गावामध्ये स्वागत करतो. परिस्थिती अशी आहे, त्यांचा पिंड हा जनसेवेचा आहे. आतापर्यंत जसं लाडक्या बहिणीसाठी एक ठोस पाऊल उचलून घराघरात चांगली एक प्रथा पाडली, आता मी अमोल भाऊंना विनंती करीन, विधानसभेत ज्या विश्वासाने आपल्याला पाठवलं त्या विश्वासाने ज्या काही करा, पण असा आवाज उठवा की ह्या विजेचा सगळा प्रश्न मिटला पाहिजे. अनेकांनी सांगितलेलं आहे की काय समस्या आहे, समस्या सांगण्या प्रत्येकाला माहिती आहे, त्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, पण त्या समस्येवर असं काही ठोस उत्तर हे कुठे मिळायला पाहिजे आपल्याला? अमोल भाऊंकडे. त्यांनी आमच्या वतीने विधानसभेत भांडावं. मगाशी लहान भाऊ पाटील म्हणाले की दहा वर्ष मुख्यमंत्री सांगतात युतीची सत्ता आहे, दहा वर्ष मुख्यमंत्री सांगतात की आम्ही दिवसा लाईट देऊ, परंतु दिवसा लाईट येण्यासाठी असा काही ठोस प्रोग्राम झालेला नाही दिसत. म्हणून मी विनंती करेन, कारण काय आहे की ह्या दोन कंपन्यांचा लोकांशी संबंध येत नाही, नाही ट्रान्सपोर्टचा आहे नाही जनरेशनचा आहे, मग संबंध कोणाशी येतो? फक्त महावितरणशी. आता ह्या महावितरणचा विषय असा आहे तर लोकांशी संबंध आल्यावर ते लोकांची फेस करताना त्यांच्या जर सुविधाच अपू अपूर्ण दिल्या तर तेही काही करू शकणार नाही. आजच्या यांनी ज्यांनी सगळे जेवढे वक्ते होते त्यांनी अतिशय व्यवस्थित वस्तुस्थिती मांडलेली आहे. ह्या वस्तुस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात आली की इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे तुमचं ते इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला पहिल्यांदा सुधारावं लागेल. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुमचे कर्मचारी जे आहेत ना ते उदंड आहेत, काही बोलतात तो लोकांना फाटकन बोलून जातात. अरे ठीक आहे, तुम्हाला नाही तुमच्या अडचणी आम्ही समजू शकतो, पण याचा अर्थ लोकांशी तुम्ही तोंड टाकून बोलू नका. काही आता आमच्या बबलसारखे एवढे चांगलं त्यांचं कौतुक केलं आता, कारण त्यांनी केलं करताय, मग बाकीच्यांना काय झालं सहकार्य करायला? लाईट गेली, फोन करायच्या अगोदर ते स्विच ऑफ करतात आणि मग कुणाशी संपर्क साधायचा? मग सांगायला तयार नाही. ऑपरेटर तर विचारा एका मिनिटात बंद करून टाकतो, कारण त्यांना फोन येतात. अरे ते फोन आम्ही करतो याच्यासाठी की लोकांना काय त्रास आहे त्यासाठी. लोकांना जी काही तुम्ही याची लाईट दिलेली आहे, इव्हन चोवीस पोलावर काय आता चढण्याचं त्याचं अवघडच काम आहे. कॉन्ट्रॅक्टरचे लोक चढतात करतात, परंतु ज्या आपल्याला गावठाण फिडर आहे त्या फिडरला सुद्धा तुम्ही खूप हॅरॅस करता त्या लोकांची. शेतीचा तर प्रश्न गेला साहेब, शेतकरी सुखी करा. मी अमोल भाऊंना एकच सांगेल की तुम्ही शेतकऱ्याला सुखी करा, युतीचं राज्य कधी जाणारच नाही, कधीच जाणार नाही. कारण नाही जाणार. सत्तर टक्के मतदाता जनता ही शेतकरी आहे, त्यांच्याकडे पहा. असं नाही की उद्योगांकडे पाहू नका किंवा घरगुतीकडे, त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. परंतु वीज निर्मिती जी एक पद्धतीने होत आहे त्यासाठी अधिकाऱ्यांनी एकदा तरी स्वतःचं मनन करावं आणि त्या दृष्टीने काम करावं. कारण ह्या गोष्टी आहेत ना, नुसत्या बोलून होणार नाही. एकदा आम्ही आंदोलन केलं, मी आणि गुलाबनी, आम्हाला आत्मदहन करायची वेळ आली. शेवटी केलं म्हणजे आम्ही अंगावर पेट्रोल ओतलं, ते पोलिसांची कृपा आम्हाला वाचवलं त्यांनी. आणि कारण एखाद्याने जर का काळी ओढली असती कार्यक्रम झाला असता. आम्ही गेलो दहशत करायला, आणि तसा शिवसैनिक घाबरत नाही, तसा शिवसैनिक अजिबात घाबरत नाही, जीवाची पर्वाही करत नाही. नाही नाही, आता त्या शेतकऱ्यांसाठी मरायचीच वेळ आली होती ना. आणि एक लक्षात घ्या, आमचा निर्णय झालाच होता, काय होणार आहे, थोडेफार भाजन ऐंशी टक्के भाजन मरून जाऊ, परंतु शेतकऱ्यांसाठी मरणं आमच्या दृष्टीने महत्वाचं होतं. ती वेळ परत येऊन देऊ नका साहेब. ही परत सांगतो, आम्ही तोंडी बोलत नाही, कारण आमच्या रक्तामध्ये शिवसेनेचं बाळकडू आहे, त्यामुळं मरणाला न घाबरणारी शिवसेनेचे लोक असतात. तुम्हाला परत परत आम्ही विनंती करेल की अधिकाऱ्यांनी सहकार्याने वागलं ना तर काहीच होणार नाही. लोक सहकार्य करतील, पण तुम्ही एकतर आम्हाला त्रास द्यायचा आणि वरून मजुरी ऐकायची, लोक सहन नाही करणार आता.
ही विनंती आहे साहेब तुम्हाला. तेव्हा विनंती आहे की अमोल भाऊला सगळ्या गोष्टीचा आढावा किंवा सगळ्या गोष्टीचा सारांश कळला आहे. त्यांनी विधानसभेमध्ये वीज मंत्र्याला सगळ्यांना हे करावं, जो काही मध्ये खांब आहेत तो प्रश्न राऊतभाईंनी चांगला मांडला की ते खांब खूप अडथळा तयार करतात, शेती पडकाला.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.